नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आम्ही चाललो आता कोकणात आणि ते पण बाईकवरून. आणि फोडला नारळ आणि खासली.
नाही, चांगलं आहे.
अरे, फोडला नारळ आणि उद्घाटनच केलं करणनी भाई सकाळ सकाळी. आणि आता 4 वाजलेत सकाळचे. तर सर्वांना शुभ सकाळ आणि सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या या चॅनलवरती. तर नाव आहे iamprasad_YT. तर बघूया इथे सर्व तयारी चालली. 2 बाईक आहेत आपल्या आणि 4 जण आहेत आपण. तर बघूया कसा होतोय आपला प्रवास. हे बघा, चला 1 2 आणि मी तो करण गेला तिकडे.
हा ना, ओंकारमुळे.
मित्रांनो, आता आम्ही निघालोय, बरोबर 5 वाजलेले आहेत आणि आम्ही निघालोय आता गणपती बाप्पाचं नाव घेऊन कोकणात. तर बघूया आपला हा मुंबई गोवा हायवेचा प्रवास कसा होतोय आणि चला जाऊया आपण कोकणाला. चलो.
स्वर्ग तर तो तिथं तू जाणार कधी, स्वर्ग तर तो तिथं तू जाणार कधी, हो जाव कोकणामधी गणपती सणासुदी.
आता जरा ब्रेक घेतला होता रोयाला येऊन आणि आता जरा अवतार पण चेंज केला जरा. उठा हे होते, धूळ उडते. तो रस्ते पण झाला थोडे थोडे जरा खराब भेटले. आणि मेन गोष्ट आम्ही आता 120 किलोमीटर झाले, अजून आम्हाला बाकी थोडं. जाऊया आरामात, काही टेन्शन नाही, पाऊस नाही, काय नाही. बघा आरामात चाललेलं आहे. चला. आता आम्ही पोहोचलोय महाडला. महाडला पोहोचत येतोय. रोड अजून चांगला आहे. रोड बघा, रोड खराब आहे, रोड चांगले आहेत अजून. आणि डोंगर दरी.
स्वर्ग तर तो तिथं तू जाणार कधी, स्वर्ग तर तो तिथं तू जाणार कधी, हो जाव कोकणामधी गणपती सणासुदी.
गाईस, आता आम्ही पोचलोय आपल्या कशेडी बोगद्याच्या इथे आणि बघा थांबलोय आम्ही, इकडे फोटो काढला आणि आता निघूया इथून. थोडी मजा येणार आहे या बोगद्यामध्ये. आता वन साईड पळवणार आहे. आता मी चालवते स्कूटी आणि ओमकार भाऊ आपल्यासोबत आहे. बघा, ओमकार भाऊ आणि करण भाऊ, बशा भाऊ, तुमचा एक्सपिरियन्स काय आतापर्यंतचा रोडचा? सर्वजण बोलतात रोड खराब आहे, रोड खराब आहे.
ठीक आहे, रोड ठीक आहे.
बशे बशे बाय, आपल्या ब्लॉगरच्या पाठीपासून तुम्हाला कसं वाटलं?
मला देत नाही विल्ली मारायला, गोष्ट ती आहे.
कसं वाटतंय?
तो प्रश्न सोडा, मला देत नाही काय रोड.
त्यांनी चॅनलला सबस्क्राईब तरी केलं का विचारलं?
चॅनल पण आहे ना.
चॅनल असे बशा भाई.
प्रसाद वाईट प्रसाद.
तुला चालून कसं वाटलंय?
एक नंबर.
रोड कसा आहे? एक नंबर.
रावत मी रोडच्या त्या प्रेमानच पडलो. तो तो रोड आधी लागलेला ना, तो काय ऑसम रोड होता, एक नंबर,
एक नंबर रोड ना.
साईडला आहे, साईडला.
एकच नंबर.
चला चला चला, निघूया गाईज. आता ही चालवतोय मी आणि आता आम्ही निघतोय. करण भाऊ माझ्या पाठी बसलेत. करण भाऊ,
पाच लावलेला.
ए करण, कसं वाटतंय माझ्या बाजूला?
ठीक वाटतंय, भरोसा वाटत नाही पण तरी ठीक आहे. देवा देवा भरोसा मला. झाले रेडी. तुमचा देणार आहे की नाही विल्ली मारायला सांग मला आधीच. देणार आहे की नाही विल्ली मारायला मला? हा, देणार आहे की नाही?
बाळाला नको, ह्याला बाळकाला विचार.
त्याला 3 टाइम बोलतो मी. हे चप्पल स्लिप होते माझी.
हा, नाही दिली.
चला, ट्रक लय आले. इथे स्लिप आहे पूर्ण. चालूच आहे व्हिडिओ. ए ओंकार, ए पिली.
गाईस, कशेडी बोगदा क्रॉस करून आता आम्ही आम्हाला एक ठिकाण भेटलंय बघा, नदी. ती पाठी नदी आहे, त्याच्यामध्ये जरा फ्रेश झालो तेव्हा. लोकेशन बघा, हे कोकण रेल्वेचा ब्रिज आहे हा. हा कोकण रेल्वेच्या ब्रिजच्या इथेच आहे. हायवे टच, एकदम हायवे टच. आणि हे बघा कसलं पाणी आहे बघा, एकदम पाणी बघा, एकदम पाणी. तर मित्रांनो, हा बघा, हा ब्रिज आहे कोकण रेल्वेचा कशेडी बोगद्याच्या पुढून. बघा इथे जे नदी आहे, तुम्हाला जर फ्रेश व्हायचं असेल तर होऊ शकतं इथे. आणि हा आपला हायवे. चला आता आपण निघतो पुढे. मोरया मोरया. आईस कोकण रेल्वे बघा, कोकण रेल्वे. गाईस, आता आम्ही सवतसड्याला थांबलेलो आहे चिपळूणमध्ये. सवतसडा धबधबा तुम्हाला धबधबा दाखवतो चिपळूणचा. बघा आता तुम्हाला दाखवतो. एन्जॉय एन्जॉय करा, एन्जॉय. हे बघा कसे पाठवून येतात बघा बॅग घेऊन बघा ड्रायव्हर आमचे. पोहोच गए हम सवतसडा. यो
उद्या पण येऊ.
धबधबा कसला आहे बघा. हा कसला फ्लोर असा यायचा.
आई साहेब कसं आहे चिपळूण, कसं आहे आमचं?
चिपळूण एक नंबर.
हा, इज्जत इज्जत.
ना धबधब्याचं नाव काय?
सवतसडा
नवतकडाचा धबधबा बघा गाईस, एक नंबर धबधबा, एक नंबर.
एन्जॉय करा तुम्ही पण या. तुम्ही बघा इथं परिस्थिती गंभीर हा,
परिस्थिती गंभीर बघायची तुम्हाला, परिस्थिती गंभीर. कॅमेरामॅन तिकडे फिरवा.
फुल गंभीर हा, जोरात फ्लो. आणि हा बघा, हे बघा फोटो बघा, बघा छावा बघा, छावा बघा, यो छावा, हे देखो हिरो हिरो तुला छावा आहे. फोटोसाठी मारणारा आमच्यातला एक एम्परर थॉर असा.
0.6.
गाईस आता आम्ही सवतसडावरून निघालोय. बघा सवतसडा पाठी आहे इथे, कोणाला यायचं असेल बघा.
कुठं भारी इथून ना.
दिसतंय का दिसतोय का दिसतोय का दिसतोय का दिसतोय का? बघा पाठी
अरे तो काढतोय.
सवतसडा दिसला.
कोण पुढे?
आता आता निघतोय आम्ही, आमचे फोटो बिटो काढून झालेला आहे, एन्जॉय केला.
कोण पुढे?
चला तर शुभ सकाळ मित्रांनो. हा आपल्या गाड्या तयार झाल्या आहेत. तर कोकणातला आपला दिवस दुसरा. तर आपण चाललोय आज परशुराम मंदिर आणि नागेश्वरी जो ट्रॅक आहे तिकडे जाणार आहे. बघूया आपण आपला नागेश्वरीचा ट्रॅक आणि परशुराम मंदिर. परशुराम मंदिर माझ्या घरापासून फक्त दीड तासाचं अंतर आहे, ते पहिले करणार आहे, त्याच्यानंतर मग नागेश्वरी ट्रेकला जाणार आहे.
चला बाबा नीट आवाज जरा सांगा फाट्यावर. बोलली
चला आपण निघतोय आता. सकाळचे वाजले 7:30 आणि गणपतीचं दर्शन घेऊन आता निघालोय आपण परशुरामाच्या मंदिरात.
हलू नको आणि करण त्याच्या मागे हलू नको, माझ्या मागे किती हलायचं ते हल, त्याच्याने मागे हलू.
कोकण जन्मभूमी कर्मभूमी. चला वा वा वा,
परशुरामाच्या पदस्पर्शाने.
चला निघूया. आता पोहोचत आलोय आम्ही मंदिराच्या इथे. परशुराम मंदिर वरती. सो गाईज पोहोचलो, पाठीला
Take the next right, then turn left.
पोहोचलो. बघा मंदिरामध्ये परशुराम. मित्रांनो आता पोहोचलोय आम्ही परशुराम मंदिराच्या इथे. बघा परशुराम मंदिरच्या इथे, हे पाठचं परशुराम मंदिर नाही, तिकडे आपल्याला तिकडे जायचं आहे. पार्किंग आहे इथे, गाडी तुम्ही लावू शकता या साईडला. चला बघूया परशुराम मंदिर. बघा परशुराम मंदिर कसं आहे मंदिर. तर गाईस एक नंबर मंदिर आहे, एक नंबर परशुरामाचे जे मंदिर आहे ना, तुम्ही खरंच या इकडे, तुम्हाला पूर्ण कोकणातलं जे स्वर्ग असतं ना ते सुख पूर्ण इथे या मंदिरात तुम्हाला जाणवेल. बघा आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नाही मंदिरामध्ये, म्हणजे बाहेर गाभाऱ्यात काढू शकतो फोटो व्हिडिओ. बट हे बघा तलाव आहे पाठी, आणि या तलावामध्ये कासव आहे, दाखवतो तुम्हाला. कासव बघा.
अरे वा. आई जे मंदिर आहे ते परशुरामाच्या आईचं मंदिर आहे बघा. हे आलं पाठीमागे. फोटो काढायला अलाउड नाही आहे, सो बाहेरूनच काढून दाखवतोय. इकडे काढू शकतो आपण. कसलं शांत वातावरण आहे एकदम और भारी. तर मित्रांनो, जर तुम्ही चिपळूणमध्ये आलात तर खरंच परशुरामाचं मंदिर करून जावा. खरंच एकदम भारी वातावरण आणि सर्व म्हणजे काय सांगू, शब्दच नाही, एकदम मस्त. तुम्ही या आणि अनुभवा क्षण आणि तुम्हाला सर्व समजेल. इकडे माहिती देणारे पण आहेत काका, ते पण तुम्हाला देतील माहिती. तर बघा आई यार, कसलं भारी आहे बघा, एकदम भारी पॉवर. श्रीराम देवस्थान एकदम स्वच्छ आणि पूर्ण स्वच्छता आणि भारी. नो मंदिराच्या आसपास एकदम स्वच्छता आणि सर्व एकदम व्यवस्थित सर्व केलंय आणि सर्व वॉशरूम विशरूम सर्व आहे आणि पिण्याच्या पाण्याची पण सोय. आणि आता 11 ते 2 मध्ये आपल्याला नाश्ता पण असतो, नाश्त्याची पण सोय असते आणि नाश्त्याची पण सोय असते. सर्व एकदम व्यवस्थित आहे बघा. फक्त आपण फोटो बाहेरच काढायचे आणि आतमध्ये नाही काढू शकत आपण फोटो.
आम्ही आता नाचायला निघालेलो आहोत. नाचतोय.